मार्कंडेय मिरवणुकीत पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासोबत माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या उपस्थितीमुळे सोलापुरात चर्चेला उधाण आले आहे. शनिवारी शहरात श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. विविध मंडळाच्या वतीने अतिशय शिस्तबद्ध लक्षवेधी देखाव्यासह शहरातून मिरवणुका काढण्यात आल्या. श्री मार्कंडेय मंदिराच्या वतीने श्री मार्कंडेय महामुनींची रथातून मिरवणूक काढण्यात आली. शनिवारी रात्री जोरदार पावसाला सुरुवात झाली. या भर पावसात एंट्री झाली ती पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासोबत माजी नगरसेवक प्रथमेश कोठे. प्रथमेश कोठे हे सध्या सामाजिक कार्यात व्यस्त आहेत. दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांचे ते चिरंजीव आहेत. महेश कोठे यांचे निधन झाल्यानंतर प्रथमेश कोठे हे सामाजिक कार्यात गुंतले. दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने आमदारकीची निवडणूक लढवली होती. परंतु प्रथमेश कोठे हे सध्या पक्षापेक्षा सामाजिक कार्यात लक्ष देत आहेत. मध्यंतरीच्या काळात प्रथमेश कोठे हे अन्य पक्षात प्रवेश करणार अशा वावड्या उठल्या होत्या, परंतु त्याला कोणताही प्रतिसाद न देता प्रथमेश कोठे यांनी सामाजिक कार्यात लक्ष केंद्रित केले. आता श्री मार्कंडेय महामुनी यांच्या जयंती रथोत्सवात पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांची एकत्रित एंट्री झाल्याने चर्चांना उधाण आले आहे. हे तिघे एकत्रित दिसल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. पण असो, हे तिघे एकत्रित दिसल्याने सोलापूरच्या राजकारणात येणाऱ्या काळात नवा अध्याय लिहिला जाईल हे मात्र नक्की. त्यामुळे आता प्रथमेश कोठे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.